मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे आंतरवली सराटीवरून मुंबईच्या दिशेने निघले आहेत. अ, मराठ्यांचं हे भगवं वादळ आज जुन्नर या ठिकाणी मुक्कामी येणार आहे आणि याच सर्व मराठा आंदोलकांना जेवणाची व्यवस्था जी आहे ही जुन्नर तालुक्यातील मराठा स्वयंसेवकांनी केली आहे. अ, आपल्यासोबत काही जुन्नर तालुक्यातील मराठा स्वयंसेवक आहेत. अ, काय सांगाल, आज मनोज जरांगे पाटील आणि याच्यासोबत जे आंदोलक आहेत ते मुक्कामासाठी जुन्नरला येतात आणि तुम्ही त्यांच्या जेवणाची व्यवस्था केली आहे, कशी व्यवस्था आहे?
साधारणपणे मनोजदादांबरोबर दोन लाख मराठा बांधव या सर्व मोठी टीम आज जुन्नर तालुक्यामध्ये येत आहे. त्या सर्व लोकांच्या अगदी राहण्यापासून, स्वागतापासनं, पाण्यापासनं तर जेवणापासनंचं सर्व नियोजन शिवजन्मभूमीच्या सर्व सकल मराठा समाज बांधवांनी केलेलं आहे. आम्ही एक गावामध्ये एक तीन दिवसापासून एक अजेंडा राबवला होता का एक गोड घास चटणी भाकरीचा. त्या आमच्या प्रतिसादाला आमच्या प्रत्येक गावच्या मराठा समाजाच्या बांधवाने, काही ब इवन that बहुजन समाजाने सुद्धा आमच्या प्रत्येक गावच्या महिलेनी कमीत कमी एका महिलेनी दहा ते बारा चपाती किंवा दहा ते बारा चटणी भाकरीचा हा शिदा बनवलेला आहे. साधारणपणे आमचा आलेला दोन साधारणपणे जे आलेले दोन लाख बांधव आहेत तो आलेला प्रत्येक बांधवाच्या मुखात हा चटणी भाकरीचा गोड घास जाईल आणि आलेला आमचा प्रत्येक बांधव इथनं उपाशीपोटी काही जाणार नाही याची खबरदारी आम्ही घेतलेली आहे. आता साधारणपणे असं कळतंय का दादांची टीम खूप मोठी आहे, दादा येता येता साधारणपणे रात्रीचे दोन पण वाज वाजू शकतात, पण इथं थांबणाऱ्या प्रत्येक इथला संयोजक असेल, इथला आमचा परेक प्रत्येक कार्यकर्ता असेल, ही आमची सर्व टीम आहे. आमचा निर्धारच आहे, दादा रात्री दोनला येऊ द्या, दादा रा-, पा-, पहाटे चारला येऊ द्या, जोपर्यंत दादा त्यांच्या मुक्कामी जात नाहीत आणि जोपर्यंत दादा विश्रांती घेत नाही तोपर्यंत आमचा प्रत्येक कार्यकर्ता इथे जागता असेल याची खबरदारी आमचे पूर्ण कार्यकर्ते घेणार आहेत.
खरं तर अ, जेवढे आंदोलक येतील त्या सर्व आंदोलकांची जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केली आहे. अ, कशा पद्धतीने ही व्यवस्था केली आहे, कशा पद्धतीने शिदा आता गोळा होतोय?
शिदा तर गोळा होतोच आहे. तो आम्ही प्रत्येक गावाकडं एक आवाहन केलं होतं की फक्त असंच नाही की मराठा समाजालाच आवाहन केलं, आम्ही पूर्ण जुन्नरला आवाहन केलं होतं. त्या आव्हानाचा प्रतिसाद तुम्ही बघताय, प्रत्येक गावातून एक शिदा, एक चटणी भाग, सुका शिदा आम्ही दिला, मागवलाय सगळ्यांना. तो सुका शिदा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. जेवढे मराठा बांधव शेवटपर्यंत, जोपर्यंत मनोजदादा जुन्नरची बाउंड्री ओलांडत नाही तोपर्यंत शिदा पोहोचवण्याचं काम जबाबदारी संपूर्ण जुन्नर तालुक्याची आहे, ती आम्ही व्यवस्थितपणे पार पाडू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
जोपर्यंत मनोज जरांगे पाटील हे जुन्नर तालुक्यामध्ये आहेत आणि जुन्नरची सीमा ओलांडत नाही तोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील असतील किंवा त्यांच्यासोबतच्या सर्व मराठा आंदोलकांची भूक भागवण्याचं काम या ठिकाणी अ, मराठा अ, स्वयंसेवक करणार आहेत आणि त्यासाठी त्यांनी सुमारे दोन लाख लोकांचा शिदा हा गावोगावावरून जमा केलेला पाहायला मिळत आहे. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Junnar, Pune.